नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपलं V J Graphics Design या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत इलेक्शन डिझाईन कशा बनवायच्या ते पण फोनमध्ये. तर इलेक्शन डिझाईन आपण PixelLab या ॲप्लिकेशनमध्ये बनवणार आहोत, ते पण एकदम सोप्या पद्धतीने आणि कमी वेळेत. तर ती डिझाईन कशी बनवायची आणि त्याला जे जे मटेरियल लागणार आहे ते मटेरियल आपण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये फ्रीमध्ये देणार आहे आणि त्या मटेरियलला एक पासवर्ड आहे, तो तो व्हिडिओमध्ये बोलून सांगितलेला आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. तर चला मित्रांनो, बघूया आपण PixelLab ॲप्लिकेशनमध्ये इलेक्शन डिझाईन पोस्ट कशी बनवायची.
तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला जे आपलं ॲप्लिकेशन आहे PixelLab ते ओपन घ्यायचं आहे. ओपन झाल्याच्या नंतर इकडे वरती थ्री डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्याच्या नंतर इथे ऑप्शन आहे इमेज साईज, वरनं पाच नंबरला जे ऑप्शन आहे इमेज साईज याच्यावरती क्लिक करायचं आहे. आणि क्लिक केल्याच्या नंतर इथं इंस्टाग्रामची पोस्टची साईज आहे ते घ्यायची आहे. तर विड्थ तीन आहे आणि हाईट जे आहे चार आहे. तर तीन बाय चार अशी या ठिकाणी आपण साईज घेतलेली आहे आणि ओके करायचं आहे. तर बघू शकता तुम्ही या ठिकाणी ही इंस्टाग्राम पोस्टची साईज झालेली आहे. तर हे टेक्स्ट आहे न्यू टेक्स्ट, याला आपण डिलीट करू. तर डिलीट करण्यासाठी वरती जे ऑप्शन आहे एक पेन्सिलचं ऑप्शन आहे आणि एक डिलीट बॉक्सचं जे ऑप्शन आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि ते जे ऑब्जेक्ट आहे ते डिलीट करायचे आहे जे टेक्स्ट. आणि आता सर्वप्रथम काय करायचं आपल्याला वरती वरती जे आयकॉन दिसतंय प्लसचं त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि फ्रॉम गॅलरी गॅलरी खालनं दोन नंबरचं जे ऑप्शन आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. फ्रॉम गॅलरीवरती क्लिक करून आपलं जे बॅकग्राऊंड आहे ते या ठिकाणी ॲड करायचं आहे. तर ॲड करण्यासाठी बॅकग्राऊंडवरती क्लिक करायचं आहे आणि डन या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, असा इंटरफेस येऊन जाईल. नंतर तुम्हाला इथे जे टिक आहे त्याला क्लिक करायचं आहे आणि फक्त इथे जे दोन नंबरचं ऑप्शन आहे ए याच्यावरती क्लिक करून नंतर इथे जे मधलं ऑप्शन आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि येथे रिलेटिव्ह साईजवरती क्लिक करून हे जे विड्थ आहे हे शंभर टक्के करायचं आहे. तर मित्रांनो, असं केलं तर तुम्ही बघू शकता बॅकग्राऊंड एकदम सेट झालेला आहे. तर या ठिकाणी बॅकग्राऊंड ओके सेट झालेला आहे, त्याला ओके असं करायचं आहे, हे ऑप्शन क्लिक करायचं आहे आणि लेअरच्या ऑप्शनला क्लिक करून इथे लॉक करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आपण जे पण याच्यानंतरनं जे ॲ लेअर ॲड करणार आहोत त्याला लॉक करायचं आहे. तर लॉक करण्यासाठी काय करायचं आहे, या लेअरच्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे आणि इथे जे लॉकचं ऑप्शन आहे याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतरनं ते रेड होऊन जातं आहे. तर असं प्रत्येक लेअर आपण ज्या प्रकारे आता लेअर ॲड करत जाऊ ना त्या ठिकाणी आपण लॉक करायचे आहेत. तर नंतरनं आपल्याला या ठिकाणी वरती नेत्यां नेत्यांचे वगैरे फोटो ॲड करायचे आहेत. तर प्लसच्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे, फ्रॉम ग्लॅ गॅलरीवरती क्लिक करून आपण या ठिकाणी सुरुवातीला नेत्यांचे फोटो अपलोड करून घेऊ. तर ओके करून या ठिकाणी साईज वाढवून घ्यायची आहे आणि लेअरच्या ऑप्शनला क्लिक करून लॉक करून घ्यायचे आहे. तर नंतर न ॲड करण्यासाठी काय करायचे तुम्ही आणखीन एकदा बघा, प्लसच्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे आणि फ्रॉम गॅलरीवरती क्लिक करून या ठिकाणी आपण नेत्यांचे फोटो वगैरे ॲड करून घेऊया. नंतर ना हा पण लॉक या, तर बघू शकता, आणि नंतर न लॉक, तर बघू शकता आपण या ठिकाणी ॲड केलेलं आहे. नंतर ना काय करायचं, आपल्याला जे मेन मॉडेल आहे आपल्या उमेदवाराचा जो फोटो आहे तो ॲड करायचा आहे. डन, ओके, फुल स्क्रीन करून ओके यायचं आहे. तर मित्रांनो हे जे मटेरियल आहे तुम्हाला हे सगळं फ्रीमध्ये भेटणार आहे आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक असणार आहे, तर तेथून तुम्ही डाउनलोड करून तुम्ही हवं तसं एडिट करू शकता. तर या ठिकाणी नंतर ना आपण उमेदवाराचा फोटो झाला, लेबल झाल्यानंतर लोगो लोगो ॲड करूया आपण या ठिकाणी. साईज शंभर टक्के करायचे आहे. आणि मित्रांनो नंतर ना आपण जे टेक्स्ट बनवून घेतलेलं आहे ते पण या ठिकाणी ॲड करायचे आहेत. तर बघू शकता मित्रांनो एकदम सोप्या पद्धतीने आपण बनवू शकतो पोस्टर डिझाईन इलेक्शन फोनमध्ये, ते पण एकदम सोप्या रीतीने. तर बघू शकता मित्रांनो एक आपण पाच ते दहा मिनिटांमध्ये आपण मस्त असा ELECTION POSTER DESIGN बनवलेली आहे. तर मित्रांनो हे आपण टेक्स्टचे आपण डायरेक्ट पी एन जी करून घेतलेले आहेत. तुम्हाला जर टेक्स्ट टाईप करायचं असेल तर येथे प्लसवरती क्लिक करायचं आहे आणि टेक्स्टला क्लिक करून इथे पेन्सिलचं ऑप्शन आहे त्याच्यावरती क्लिक करून पेन्सिलच्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे आणि इथे आपण टाईप करू शकतो. या ठिकाणी आपण उमेदवार टाईप करू, मराठीमध्ये टाईप करू उमेदवार. याला ओके करून तुम्ही याची एवरती जाऊन या प्रकारे साईज वगैरे वाढवू शकता. आणि याचा फॉन्ट पण आपण या ठिकाणी फॉन्टवरती क्लिक करून इकडे बघू शकता, इथे आपण यूज केलेले फॉन्ट वगैरे आहेत, तर बघू शकता तुम्ही उमेदवार हे टेक्स्ट आपण या ठिकाणी अशा प्रकारे टाईप पण करू शकतो. मी ही टेक्स्टच्या पी एन जी बनवून घेतलेले आहेत. तुम्ही अशा टाईप करायचं असेल तर असं टाईप वगैरे करून तुम्ही तुम्हाला जे नाव वगैरे चेंजेस आहेत ते करू शकता. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता एकदम सोप्या पद्धतीने आपण पिक्सेल लॅबमध्ये इलेक्शन डिझाईन बनवू शकतो. आणि हे सेव्ह कशी करायची तर वरती जे थ्री डॉट आहे थ्री डॉटला क्लिक करायचं आहे आणि एक्सपोर्ट इमेज वरनं चार नंबरचा ऑप्शन आहे एक्सपोर्ट इमेज, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. आणि तर कस्टम आहे येथे कस्टमचा अल्ट्रा करायचा आहे आणि खाली जे ऑप्शन दिसते सेव्ह टू गॅलरी त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो याच्यावरती क्लिक करून तुम्ही बघू शकता अशा प्रकारे सेव्ह होत आहे. तर बघू शकता या ठिकाणी हे सेव्ह झालेलं आहे आपलं. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही इलेक्शन डिझाईन बनवू शकता. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला त्याची लिंक भेटून जाईल, मटेरियलची बॅकग्राऊंड वगैरे, आणखी ते शिवसेनाचा पी एन जी वगैरे जे आहे, लोगोचा पी एन जी, हे सगळे तुम्हाला भेटणार आहे, नेत्यांचे फोटो वगैरे. तर मित्रांनो, तुम्ही डाउनलोड करून यूज करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.